होटगीचे ग्रामदैवत बाबा हाजी फरीदुद्दीन यांचा उरूस सोमवारपासून सुरू होणार असल्याची माहिती दर्गा ट्रस्टतर्फे देण्यात आली.
होटगीचे ग्रामदैवत बाबा हाजी फिरोद्दीन यांचा उरूस सोमवारपासून सुरू होणार असल्याची माहिती दर्गा ट्रस्टच्या वतीनं देण्यात आली आहे. याबाबत अधिक माहिती दर्गा ट्रस्टचे अशीम शेख यांनी दिली.
होटगी गावचे ग्रामदैवत सुफी संत बाबा हाजी फरीदुद्दीन चिश्ती रहमतुल्लाह अलैह यांचा उरूस उद्या दिनांक 26/2/2024 रोजी संदल, दुसऱ्या दिवशी 27/2/2024 रोजी चिरागा आणि तिसऱ्या दिवशी 28/2/2024 रोजी जियारत, अशा 3 दिवसाचा हा सुफी संत फरीदुद्दीन चिश्ती बाबा यांचे उरूस असून विविध सालाबादप्रमाणे या ठिकाणी अनेक सांस्कृतिक उपक्रम या ठिकाणी राबवत.
यात्रेच्या पार्श्वभूमीवर विविध प्रासादिक दुकानं, मनोरंजनाचे साहित्य दाखल होत आहे. यात्रेनिमित्त आयोजित कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असं आवाहन बाबा हाजी फिरोद्दीन यात्रा समितीच्या वतीनं करण्यात आलं आहे.